नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अठरा नोव्हेंबरला नामांकन पत्रांची तपासणी करण्यात आली एकूण तेरा अर्जांची छाननी करताना निवडणूक अधिकाऱ्यांनी दोन अर्ज अवैध ठरवलेत यामध्ये सुरेखा रवींद्र हिरुडकर भाजप या उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जासोबत पक्षाचे अधिकृत ए फॉर्म आणि बी फॉर्म जोडपत्र उपलब्ध नव्हते निवडणूक नियमांनुसार हे अनिवार्य असल्याने त्यांचे नामनिर्देशन अपात्र ठरविण्यात आले तर रुपाली नितीन राऊत भाजप या उमेदवारांच्याही अर्जात ए फॉर्म आणि बी फॉर्म नसल्याचे आढळलेत त्यामुळे त्यांचे नामांकनही बाद करण्यात आले छाननीनंतर एकूण दहा उमेदवार अंतिम स्पर्धेत आहे यातील एका उमेदवाराने दोन फॉर्म भरले होते त्यामुळे एकूण दाखल फॉर्मची संख्या अकरा झाली आहे मात्र अधिकृत उमेदवारांची संख्या दहा अशीच राहते रिंगणात असलेले अंतिम दहा उमेदवार अजबीर अस्मिता प्रदीप उमाळे रेश्मा नितीन गुलढाणे प्रतीक्षा रवींद्र चिखले वर्षा दिलीपराव टाकोडे दर्शना आशिष राव फरजामा बी हैदर शहा भडांगे दीपाली विपुल महल्ले प्रतिभा निलेश रोडे सोनल निलेश रोडे सोनल निलेश राव वसंत कांचन दिनेश अशी नावे आहेत आता खरी लढत नगराध्यक्ष पदासाठी या दहा उमेदवारांमध्ये रंगणार आहेत कोण बाजी मारणार कोणाला स्थानिकांचा विश्वास मिळणार याकडे संपूर्ण मोर्शीचे लक्ष लागले आहे